छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात एक सक्त धोरण राबवलं जात होतं की शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला देखील धक्का लागता कामा नये. आणि आज त्याच महाराष्ट्रामधनं जेव्हा आपल्याला असं समोर येते की अव्वल देशामध्ये, म्हणजेच संपूर्ण देशामध्ये जी शेतकरी जण आत्महत्या करतात त्याच्यामध्ये सर्वाधिक जास्त प्रमाण जे आहे ते महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं आहे. आणि दुसऱ्या क्रमांकावरती इथे कर्नाटक राज्य येते. म्हणजे कर्नाटक आणि महाराष्ट्रामधनं साठ टक्के शेतकरी आज आत्महत्या करत आहेत. म्हणजे शिवछत्रपतींच्या काळात जे वाक्य बोलले होते की शेतकऱ्याच्या देठाला, भाजीच्या देठालाही धक्का लागू नये, परंतु आज त्याच महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या करतोय. आणि जेव्हा आपण या गोष्टीची डिटेल्समध्ये माहिती काढली तेव्हा आपल्याला असं समजतंय की शेतकरी आत्महत्या नेमक्या कुठल्या गोष्टीवरनं करतोय, तर ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ किंवा भात, जे भात भात लावणी करतात ते भाताला पीक व्यवस्थित न येणं, आंब्याचं पीक सडणं, कांदे सडून जाणं आणि असे बरेचसे जे कारण आहेत की कर्जबाजारीपणा येणं, त्याच्यामुळे शेतकरी हे डिप्रेशनमध्ये जातात आणि डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर त्यांना दुसरा पर्याय कुठलाच उरत नाही, पैसे तरी ते कुठनं भरणार आहेत, त्याच्यामुळे ती शेतकरी लोक आत्महत्या करतात. आणि आपल्याला अजून असं देखील समजतंय की शेतकऱ्यांसाठी आता जे धोरणं राबवले जात आहेत ते धोरणं राबवल्यानंतर देखील आपल्याला अशी बातम्या काय येत आहेत, म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये जर आपण बघू तर दोन हजार चोवीस मध्ये कमीत कमी कमीत कमी पण नाही म्हणता येणार या गोष्टीला, पण दोन ते अडीच हजार पर्यंत शेतकऱ्यांनी दोन हजार चोवीसच्या एका अहवालानुसार आत्महत्या केली होती. आणि आजचा जो हे जे वर्ष चालू आहे दोन हजार पंचवीस आणि आत्ता महिना नोव्हेंबर चालू आहे आणि ह्या वर्षभरामध्ये दीड हजार शेतकऱ्यांनी जवळजवळ आत्महत्या केल्याची नोंद आपल्याला दिसून येते. म्हणजे शेतकरी आपण त्याला बळीराजा म्हणतो, तो शेतकरी आपल्याला सर्व अन्न पिकवून आपल्याला खायला घालतो, तोच शेतकरी ते सुखी नसेल तर राज्य कसं सुखी होणार आहे असा प्रश्न आता जनसामान्यांना पडायला लागला आहे. बऱ्याच वेळा असं होतं की पाऊस जोरात आला, अवकाळी पाऊस आला आणि त्याच्यामुळे होती ती शेतीचं देखील नुकसान झालं होतं, त्याच्यामुळे शेतकरी आत्महत्या करतात. परंतु आता सरकारने असे देखील काही योजना राबवल्यात की त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याची पीडित कुटुंब जे आहे, म्हणजे एखाद्या शेतकऱ्याने जर आत्महत्या केली असेल तर त्याच्या पीडित कुटुंबाला जर कंपन्सेशन किंवा अनुदान जे मिळणार असतं ते देण्यात देण्यात येईल, परंतु मेलेल्या शेतकऱ्यांच्या घराला अनुदान देऊन त्यांचं झालेलं नुकसान खरंच भरून येणार आहे का, हा असा प्रश्न शेतकऱ्यांना देखील पडलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी आत्महत्या करायची आणि सरकारने त्यांना अनुदान द्यायचं, हे अशीच चालू राहणार असेल तर शेतकरी राजाला मदत आणि शेतकरी शेतकऱ्यांसाठी राबवलं जाणारं सरकार किंवा शेतकऱ्यांच्या हितासाठी सरकार आता नक्की कुठली ठोस पावलं उचलणार आहे का नाही आहे, हा प्रश्न जनसामान्याला जनसामान्यांना आणि नागरिकांना आणि खास करून शेतकरी राजांना पडलेला आहे. तर या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका आणि पाहत राहा NewsDotz. मी अंशु काशीद.